आई म्हणजे देवासमोरचा दिवा, आई म्हणजे देवासमोरचा दिवा. बाबा म्हणजे त्या दिव्याचा प्रकाश, बाबा म्हणजे त्या दिव्याचा प्रकाश. आई म्हणजे अंगणातील रांगोळी, आई म्हणजे अंगणातील रांगोळी. बाबा म्हणजे निळेभोर आकाश, बाबा म्हणजे निळेभोर आकाश. आई म्हणजे मायेचा संसार, आई म्हणजे मायेचा संसार. बाबा म्हणजे संस्काराची शिदोरी, बाबा म्हणजे संस्काराची शिदोरी. आई म्हणजे आयुष्याचा मार्ग, आई म्हणजे आयुष्याचा मार्ग. बाबा म्हणजे त्या मार्गावरची वाटसरणे, बाबा म्हणजे त्या मार्गावरची वाटसरणे. आई म्हणजे वाक्य, आई म्हणजे वाक्य. बाबा म्हणजे त्या वाक्यातील शब्द, बाबा म्हणजे त्या वाक्यातील शब्द. आई म्हणजे भाव कवितेचा, आई म्हणजे भाव कवितेचा. बाबा म्हणजे निशब्द, बाबा म्हणजे निशब्द. आई म्हणजे सूर्य, आई म्हणजे सूर्य. बाबा म्हणजे सूर्याची किरणे, बाबा म्हणजे सूर्याची किरणे. आई म्हणजे विश्वास, आई म्हणजे विश्वास. बाबा म्हणजे आपल्यातला विश्वास हेरणे, बाबा म्हणजे आपल्यातला विश्वास हेरणे. आई म्हणजे जिद्द, आई म्हणजे जिद्द. बाबा म्हणजे जिद्दावरचा विश्वास, बाबा म्हणजे जिद्दीवरचा विश्वास. आई बाबा शिवाय जगणे अपुरे, आई बाबा शिवाय जगणे अपुरे. आई बाबा विना सारे जग भकास, आई बाबा विना सारे जग भकास. आई बाबा विना सारे जग भकास.